महाराष्ट्रातल्या अन्य गावांसारखंच हेही एक गाव. मुक्काम पोस्ट काकडवाडी, तालुका विटा, जिल्हा sangali. पण या एका वाचनालयामुळे हे गाव इतर गावांपेक्षा खूपच वेगळं बनलंय. गावातल्या शाहू वाचनालयात सत्यशोधक चळवळीतली अत्यंत अनेक दुर्मिळ पुस्तकं आहेत. विशेषतः ज्येष्ठ समाजसुधारक prabodhankar thackeray यांची बहुतांश पुस्तकं काकडवाडीनं सांभाळून ठेवली आहेत. त्यामुळेच यदी फडकेंपासून हरी नरकेंपर्यंत अनेक अभ्यासक आवर्जून इथं आले आहेत. उद्धव आणि राज ठाकरेही इथं हजेरी लावून गेले आहेत. प्रबोधनकारांविषयी जाणून घ्यायचं असेल तर इथं येण्याशिवाय पर्याय नाही.
या गावामध्ये सत्यशोधक चळवळीचं हे गाव पूर्वी केंद्रच होतं. आता prabodhankar thackeray यांचा जो आता विषय चर्चा वगैरे सुरू आहे त्याचा पूर्व इतिहास मी थोडक्यात सांगतो की या गावामध्ये सत्यशोधक चळवळीचं केंद्र असताना आमच्या गावचे तुकाराम काकडे हे सत्यशोधक होते आणि त्यांनी गावामध्ये सत्यशोधकाचं केंद्र सुरू केलं होतं.
1200 वस्तीच्या या छोट्या गावात वाचनालय सुरू करायचं होतं तेव्हा काकडेंच्या घरातल्या पोटमाळ्यावर एक ट्रंक सापडली आणि त्यात होती 20व्या शतकाच्या सुरुवातीची पुस्तकं. स्वतः सत्यशोधक असलेल्या तुकाराम काकडे यांनी तत्कालीन सत्यशोधक समाजाचा इतिहासच जणू गोळा केला होता. पण दुर्दैवानं त्यांच्या मृत्यूनंतर हा इतिहास या पेटीतच अडकून राहिला होता. आता शाहू वाचनालयाच्या माध्यमातून ही ग्रंथसंपदा महाराष्ट्रातल्या प्रबोधनाच्या इतिहासावर नवा प्रकाश टाकत आहे.
तुकाराम रघुनाथ काकडे त्यांचा prabodhankar thackeray यांच्याशी संबंध आला. त्यांनी आपल्या गावातसुद्धा shahu vachnalay काकडवाडी म्हणून वाचनालय चालू केलं आणि त्यावेळची पुस्तकं आमच्याकडे ते होती. ते नंतर आमच्या गावात महावीर मुळे यांनी वाचनालय चालू केले. त्यावेळी त्या वाचनालयाला आम्ही ती पुस्तकं दिली.
स्वतः प्रबोधनकारांनी काकडवाडीत येऊन तुकाराम काकडेंच्या सत्यशोधक पद्धतीच्या लग्नात पौरोहित्यही केलं होतं. आजही काकडवाडी शाहू वाचनालयामुळे प्रबोधनकारांशी मनानं जोडली गेली आहे. त्यांना गावात प्रबोधनकारांचं स्मारक उभं करायचंय, त्यासाठी जमीन देखील राखून ठेवली आहे. युतीची सत्ता असताना राज ठाकरेंच्या हस्ते या स्मारकाचा कोनशिला समारंभही झाला. पण सत्यशोधकाचं अभ्यासतीर्थ बनलेली काकडवाडी एका दशकाहूनही अधिक काळ स्मारकाची वाट पाहत आहे. जगदीश बाबर, sangali, mi marathi.